हा संस्कार मराठ्यांनी राज्याला तर दिला दिला, पण स्वतःच्या लेकराला म्हणजे आम्हालाही तोच संस्कार दिला, जातीवाद करायचा नाही. जेवढे या राज्यात पक्ष, त्या पक्षातील सगळ्या जर माझ्या लेकराला लेकर वनवास भोगत असतानाही नोकरी हे काही त्यांच्या हाकेकडे मागा वळून बघायला तयार नाही. मायबाप मराठ्यांनो, आता तरी जागे व्हा. आपल्या लेकराचा आक्रोश ऐकायला या दुनियात कुणी नाही राहिलं, तर मदत करणारा पाठीमागे नाही. ज्यांना ज्यांना मदत केली तेही पाठीशी पाठीमागे नाही. समोर वळून बघितलं तर समोर ज्या बापदाद्यांनी यांना मोठं केलं तो आपल्या समोर उभा आहे आणि म्हणतो, मी तुम्हाला आरक्षण मिळू देणार नाही. मराठ्यांना आता तरी वेळीच सावध व्हा. अशी संधी मराठ्यांना पुन्हा येणार नाही. लेकराबाळाच्या न्यायासाठी संघर्षाची तयारी ठेवा. तुमच्या पायाला हात लावून सांगतो, लेकराच्या पाठीवर शक्तीचं छत्र धरा. सगळ्यांनी विडा उचलला होता, मराठ्यांचे लेकर मोठे झाले नाही पाहिजे, आणि त्या षडयंत्रात ते यशस्वी झाले. पंच्याहत्तर वर्षांपासून मराठ्यांना आरक्षण होत. जे जे सत्ताधारी बनले. आणि पुणे शहरातील आणि परिसरातील जमलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझ्या मनाचा देश मराठा आरक्षणाची लढाई खूप पिढ्यांपासून सुरू आहे.
थोडं मागे येणार आहे.
वर्षानुवर्ष या मराठा समाजाला या मराठा आरक्षणासाठी टोकाची झुंज दिली. माझा मराठा समाज
चल ये, झालं ना? चल झालं.
या राज्यासाठी आणि या देशासाठी सगळ्यांच्या कल्याणासाठी लढत राहिला.
हा.
माझ्या मराठा मायबापाने
मी करतो व्यवस्थित.
कधी जातीवाद नाही केला. सगळ्यांना पाठीवर हात फिरवण्याचं काम माझ्या मराठा समाजाने केलं. मायेचा सगळ्या जाती धर्मांना मायेचा आधार आणि पाठबळ देण्याचं काम पिढ्याना पिढ्या माझ्या बापदादा मराठ्यांनी केलं.
चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव हरवलं माझा मोबाईल.
माझ्या मराठा समाजाच्या डोळ्यासमोर कोणत्याही जातीचा माणूस आला तरी त्या मराठा माझ्या मायबापाची माणुसकी जिवंत व्हायची. त्यांनी कधीच कोणात जात शिवली नाही. जे आपल्या हातात आणि पदरात आहे ते मोठ्या मनानं देण्याचे काम माझ्या बापदादा मराठ्यांनी केलं. प्रत्येकाला आधार दिला. प्रत्येकाच्या सुखात दुःखात माझा बाप मराठा धावून गेला. कोणाच्याही राज्यात लेकरावर अन्याय नाही झाला पाहिजे हे माझ्या बाप दादानं
थांब जरा, मी सांगितलं की
काळजीपूर्वक बघितलं.
सुनील सांगितलं की मला इन
स्वतःच्या लेकराला एक वेळाचं दिलं नाही आणि दुसऱ्याचं लेकरू उघड्यावर पडू दिलं नाही.
लाईव्ह स्ट्रीम आहे. खाली खाली व्हॉट्सअपवर सगळी लिंक देतो ना.
त्याच्यावर मायेचं छत्र माझ्या मायबाप मराठ्यांनी धरलं.
आपलं हे देतो I D password तेवढं
त्याला त्यांना द्यायला लागेल खाली.
मग तुम्ही देता का? मी सांगतो.
जात ही माझ्या बापदादा मराठ्यांना कधी शिवली नाही.
सुनील सुनील लाईन घ्या, लाईन घ्या माझा.
लोकांचं लेकरू आपलं मानून सगळ्या धर्माचे लोक आपले हा प्रमाण समजून त्या प्रमाणाप्रमाणे माझ्या बापानं लोकांच्या लेकराच्या डोळ्यातलं पाणी पुसण्याचं काम पिढ्याना पिढ्या केलं. माझ्या मराठा मायबापाची कधी जात जागी झाली नाही. माझ्या मराठ्यांना कधी जात जागी होऊ दिली नाही. स्वतः कधी लोकांचा द्वेष केला नाही. सगळ्या हातानं प्रत्येकाला देत राहिला, पण स्वतःच लेकरू उन्हात तडफडत राहिले तरी त्यांनी मागे पुढे बघितलं नाही, पण लोकांना पोटभर दिलं.
स्वतःच्या लेकरात स्वतः दुसऱ्याच्या लेकराच्या सुखात स्वतःच्या लेकराचं सुख या माझ्या मराठ्यांना पिढ्या पुन्हा फार बघितलं.
मी I D password देतो, आमचं लाईव्ह लाईव्ह करा ना.
आरक्षण देतानाही
खाली आता इंटरनेट आहे की नाही, कनेक्टिव्हिटी माहित नाही.
बघा ना.
कधीही भेदभाव केला नाही आणि कुणाला मिळाला आणि आम्हाला का मिळालं नाही याबाबत माझ्या मराठ्यांना कधी शब्द काढला नाही. गोरगरिबांच्या लेकराचं कल्याण होणार असलं तर त्याला आडवं पडायचं नाही, ही माझ्या मराठा समाजाची प्रामाणिक भावना. स्वतःचं आरक्षण असतानाही, स्वतःच्या हक्काचं आरक्षण असतानाही दुसऱ्याला दिलं, आपल्या डोळ्यासमोर होताना बघितलं तरीही कधी म्हणला नाही की एक काळ असा येईल की माझ्या लेकराच्या डोळ्यात सुद्धा पाणी येईल, तुम्ही घेऊ नका, असा कधी शब्द माझ्या मराठ्यांनी काढला नाही. सगळ्याला देऊ दिलं. मराठा दिलदार मनानं का उभा राहिला? जरी माझा लहान भाऊ, जरी इतर समाजाचा व्यक्ती मोठा झाला तरीही ज्या दिवशी माझ्या लेकराला गरज लागल त्या दिवशी मी ज्या ज्या जातीवरती, ज्या ज्या समाजावरती, ज्या ज्या लोकांवरती उपकार केला किंवा मायेचा आधार दिला ते लोक माझ्या लेकरावर वेळ आल्यावर मदतीला धावून येते म्हणून मराठ्यांना सगळ्या हाताने सगळ्यांना मदत केली. आणि देतानाही मागं पुढे बघितलं नाही आणि आजही आमचा हात कधीही मागं सरकत नाही दुसऱ्यांना मदत करण्याबाबतीत. माझ्या मराठा समाजाचा विश्वास हा प्रबळ होता. हा दानशूर समाज ज्या काळी होता त्या काळी कोणालाही कमी न पडून देणारी या देशातली जमात म्हणजे मराठा समाज. सगळ्या जाती धर्मातल्या लोकांना मदत करण्याचा विडा उचललेला हा मराठा समाज जर एखादा अडचणीत आला तर सगळ्यात अगोदर स्वतःच्या छातीचा कोट करणारा हा मराठा.
बरं बरं आलो.
कधीही विचार केला नाही. दुसऱ्याच्या लेकराला अडचण आली मी का जाऊ, जी शक्ती वापरायची ती शक्ती वापरून समोरच्याच्या डोक्यावर छत्र या मराठा समाजानं धरलं. प्रत्येकाच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे. कोणाचाही लेकरू
आयोजकाचं.
कधीही कमी लेखायचं नाही.
स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण आंतरवाली सराटी या गावामध्ये आलेलो आहोत आणि येत्या चौदा तारखेला मनोज जरांगे पाटील यांची विराट अशी जाहीर सभा इकडे होणार आहे. या सभेच्या आयोजनासाठी इथे असंख्य मराठा बांधव हे उत्स्फूर्तपणे आपलं श्रमदान करत आहेत, तसंच उत्स्फूर्तपणे इकडे येऊन आपल्या कामाची दखल नोंदवत आहेत. त्याचबरोबर इकडे साधारणतः पन्नास ते साठ लाख जनसमुदाय येणार अशा अपेक्षा बाळगलेल्या आहेत. आणि त्याच दरम्यान आता सर आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार, काय नाव तुमचं?
माझं नाव अंकुश शंकरराव जगताप, बीड जिल्हा, तालुका अंबेजोगाई इथून आलो आहे.
अच्छा, बर, तर थोडंसं लाऊड बोलावं तुम्ही, जेणेकरून तुमचा आवाज स्पष्टपणे आम्हाला ऐकायला येईल.
अगदी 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 अगदी.
तर तुम्ही अंबेजोगाई जिल्हा बीडमधनं आलेला आहात, तर तुम्हाला काय वाटतं की या सगळ्या परिसरामध्ये आता संपूर्ण महाराष्ट्रभरातून मराठा बांधव एकत्रित येणार आहेत? येत्या चौदा तारखेला संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा बांधव इकडे येणार आहेत. तुम्ही जसं बीड जिल्ह्यातनं आलेला आहात तसंच महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातून इकडे मराठा बांधव येणार आहेत. तर तुम्हाला काय वाटतं किती लोकसंख्या इकडे साधारणतः चौदा तारखेला जमेल?
सरासरी असा अंदाज आहे की करोडोमध्ये लोकसंख्या मराठा मराठा बांधव इकडे जमा होतील अशी अपेक्षा आहे. ज्या पद्धतीने मनोज दादा अहोरात्र सभा घेत आहेत, लोकांना अगदी विश्लेषण पूर्णपणे करून सांगतायत, म्हणून <clears throat> अगदी अंतर्मनातून त्यांच्याशी संपर्क साधतायत, तर असा अंदाज आहे करोडोमध्ये आपले आमचे मराठी बांधव इथे आंतरवलीमध्ये येतील अशी अपेक्षा आहे.
तर म्हणजे काल आपण एक व्हिडिओ प्रसिद्ध केला होता, त्या व्हिडिओमध्ये आपण असं सांगितलेलं होतं की साधारणतः पन्नास ते एकावन्न लाख मराठा बांधव आंतरवाली सराटी या गावामध्ये येणार. त्यावरती काही प्रतिक्रिया इतक्या सुंदर होत्या, त्यामध्ये असं सांगण्यात आलेलं होतं की महाराष्ट्रामध्ये मराठा बांधवांची संख्या तीन ते चार कोटी आहे आणि या तीन ते चार कोटींमधले अर्धे तर निश्चितच येणार. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की तुमच्या म्हणण्यानुसार कोट्यावधी जनसमुदाय इकडे आपल्याला बघायला त्या दिवशी मिळू शकतो.
अगदी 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 अगदी
मग इकडचं शंभर एकर जे क्षेत्र सध्या आहे असं सांगण्यात येतं, पण ते क्षेत्र वाढवून आता दोनशे एकर किंवा तीनशे एकरपर्यंत वाढवावं लागणार किंवा वाढवलेलं आहे.
अगदी अगदी
त्या ठिकाणी मराठा बांधव एकत्र येऊ शकतील एवढं क्षेत्र इकडं वाढवण्यात आले असं मंडळींच्याकडनं सांगण्यात येत आहे. तर दादा, तुम्हाला काय वाटतं, ह्या क्षेत्रामध्ये जे मराठा बांधव जमा होणार आहेत ते मराठा बांधव या एवढ्या क्षेत्रामध्ये सामावू शकतील की आणखी जास्त जागा इकडे आवश्यक पडणार आहे?
जी अवेलेबल जागा आहे त्या पद्धतीमध्ये मराठा बांधव ॲडजस्ट करून दादांचे विचार ऐकण्याची उत्स्फूर्त त्यांची इच्छा आहे. त्याच्यामुळं कुठलीही कसलीही काही कंप्लेन न करता आहे त्या परिस्थितीमध्ये झाडा झुडपात, गवतात, शेतात उभे टाकून त्यांचे सगळे विचार ऐकतील ही अशी अपेक्षा आहे.
जस
कसलीही काही
तर म्हणजे हां, जसं की आता सरांनी सांगितलेलं आहे त्याच पद्धतीनं आणखी काही मार्गदर्शक सूचना देखील समितीकडनं करण्यात आलेल्या आहे. आणि दादांनी जसं सांगितलं की मराठा बांधव हे ज्या पद्धतीनं जशा जागा उपलब्ध होतील तशा जागेमध्ये, जागा हा मॅटर नाही आहे, पण इथं येऊन आम्ही या लढ्यातले एक लढवय्ये आहोत, आम्ही या लढ्यातले योद्धे आहोत हे सिद्ध करण्यासाठीच केवळ इकडे महाराष्ट्रभरातून मराठा बांधव येणार आहेत असं दादांचं म्हणणं आहे. दादा, मला सांगा की आता ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये एकंदरीत प्रतिसाद जो मनोज जरांगे पाटील यांच्या सभांना मिळतोय किंवा मराठा आंदोलन ज्या पद्धतीनं आता वरती चाललेलं आहे, तर यावरनं जे सत्ताधारी आहेत किंवा राजकीय लोक आहेत त्यांच्या राजीनाम्याच्या मागण्या होत आहेत किंवा काही काही ठिकाणी आपण जर का बघितलं तर आंदोलनं तीव्र होतात, तर याबद्दल तुमचं मत काय आहे?
अगदी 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 आमचा स- आपला समाज मराठा समाज हा पूर्वीपासूनच म्हणजे दिलदार आणि सर्व समाजाला सामावून घेणारा समाज आहे.
समावेशक आहे. हम्म.
त्याच्यामुळे आमच्या समाजाचे जे नेते मंडळी आहेत ते असे जगजाहीर जातीबद्दल बोलायला कोणी तयार नाही, कारण अंतर्मनात भीती असते की आमची जात विखुरलेली आहे, सगळ्याला सामावून घेणारी आहे.
हम्म, हम्म. हा हा हम्म, हम्म.
इतर जातीचा फक्त स्वतःपुरताच विचार करणारा समाज आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे ते लोक इतर जगजाहीर सगळी मंडळी स्वतःच्या जातीबद्दल अभिमान बाळगतात, पण आमच्याही समाजातल्या सर्व नेत्यांना अंतर्मनातून जे काही चाललंय ते प्रचंड आनंद वाटतोय, पण खुलेआम बोलता येत नाही,
हा हा काही ठिकाणी रिस्ट्रिक्शन्स आहेत, हात बांधल्या गेलेली आहेत त्यांची असं तुम्हाला.
रिस्ट्रिक्शन आहे त्याच्यामुळे बोलता येत नाही. नाहीतर ह्या सगळ्या गोष्टीला प्रत्येक आमच्याही नेत्यांचा अंतर्मनातून म्हणजे सहभाग आहेच, त्याच्याबद्दल काही दुमत नाही आमचं असं.
हा बर. तर आता या सभांचं जे काही उत्स्फूर्तपणे जो प्रतिसाद संपूर्ण महाराष्ट्रभरातून मिळतोय, आता बीड जिल्ह्यातच तुम्ही अंबेजोगाईकडनं आलेले आहात, बीड जिल्ह्याची सभा जर का आपण त्या दिवशीची पाहिली तर रात्री साडेतीन वाजेपर्यंत साधारणतः लाखो भाव मराठा बांधव ह्या सभेसाठी उपस्थित होते.
अगदी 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 हो,
आता जनरली कुठलीही सभा असेल तर चारचा वेळ जर असेल तर सहापर्यंत थांबतात आणि सात वाजता घरी निघून जातात, असं चित्र आपल्याला बऱ्याचदा बघायला मिळतं.
अगदी अगदी
पण मराठा बांधव हे दुपारी दोन वाजल्यापासून रात्रीच्या तीन वाजेपर्यंत हे एका ठिकाणी होते आणि मनोज जरांगे पाटील यांची भाषण ऐकण्यासाठी, त्यांचे विचार ऐकण्यासाठी तिथे जमलेले होते. तर ह्या ज्या भावना आहेत मराठा बांधवांच्या किंवा मराठा समाजाच्या, वेळ किती होऊ द्या आम्ही हटणार नाही, ही जी एक भावना आहे त्या भावनेबद्दल तुम्ही काय सांगाल?
भावना खूप चांगल्याच आहेत सर. तसं मी पाहायला गेलं तर गेली चाळीस वर्ष मी ठाणे जिल्ह्यात राहतो आणि मी ठाण्याहून आलो आहे. मी मूळचा आहे बीड जिल्ह्यातला.
अच्छा, पण तुमचं वास्तव्य ठाण्यात आहे.
पण भावना हो, तो अगदी हायकोर्ट असो किंवा मग ती रत्नागिरीपासून सिंधुदुर्गपासून प्रत्येकाच्या ह्याच भावना आहेत आणि ते अंतर्गत अंतर्मनापासून सगळेच प्रयत्न करतायत.
हम्म हम्म
कितीतरी म्हणजे कायद्याच्या विभागामध्ये काम करणारे पण मरा मराठा बांधव आहेत, ते ह्या सगळ्या गोष्टीला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आहेत आणि त्या अनुषंगाने ना सगळ्याला जी काय करतोय आपण ते चुकीचं असं कुठल्याही म्हणजे अगदी इतर समाजाला पण वाटत नाहीये, ही अशी भावना आहे.
हम्म हा हा होय होय.
तर हे नक्कीच दादाच्या कामाला सगळ्यांकडनं उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल आणि हे लवकरात लवकर काम म्हणजे हे जे आरक्षणाचा जो विषय आहे तो मार्गी लागेल, हे नक्की मी तुम्हाला अगदी अंतर्मनातून सांगतो.
अच्छा, जसं की सरांचं म्हणणं आहे त्याच पद्धतीचं आमचं देखील म्हणणं आहे. मंडळी, काही आपण काल परवा एक व्हिडिओ प्रसिद्ध केलेला आहे आणि त्या व्हिडिओच्या कमेंट्स जर का आपण वाचल्या तर त्या कमेंट्समध्ये देखील अशाच पद्धतीच्या प्रतिक्रिया मराठा बांधवांच्या आपल्याला बघायला मिळतात. त्या कमेंट्समध्ये असं सांगितलं जातं आहे की आता जी वेळ आलेली आहे, आता जो वेळ मनोज जरांगे पाटील यांनी आणलेला आहे मराठा बांधवांच्या आरक्षणासाठी, जी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे ही परिस्थिती फार कष्टाने निर्माण झालेली आहे. सगळ्यात आधी तर त्याला पार्श्वभूमी ह्या खूप साऱ्या आंदोलनाची आहे, उपोषणांची आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या फॅमिलीचा आपण एक इंटरव्ह्यू मागे पाहिलेला होता. त्या इंटरव्ह्यूमध्ये सांगण्यात आलेलं होतं, त्यांची कन्या मुलगी ही वारंवार सांगत होती की माझे बाबा हे वारंवार उपोषण करतात, त्यांची तब्येत चांगली नसते, त्यांची किडनीवर सूज डॉक्टरांनी सांगितलेली होती आणि अशा परिस्थितीमध्ये ते वारंवार वारंवार आपलं उपोषण करतायत आणि उपोषण करून आपली शारीरिक प्राकृतिक स्वास्थ्य ते त्यांचं खराब होत चाललेलं असताना देखील ते तिथे थांबले, तिथे उपोषण केले आणि त्या उपोषणानंतर जो काही एक लाठी हल्ला झाला अंतरवाली सराटी या गावामध्ये जो लाठी हल्ला झाला आणि त्या लाठी हल्ल्याच्या नंतर ज्या पद्धतीचं स्वरूप या संपूर्ण आरक्षण युद्धाला आरक्षणच्या युद्धाला मिळालं आणि त्यानंतर आता सरकार हे खडबडून जागं झालेलं आहे, अशा प्रतिक्रिया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायला ऐकायला मिळतात. तर त्या प्रतिक्रिया आहेत ते दुःख आहे, वेदना आहे असं मनोज जरांगे पाटील आपल्या प्रत्येक भाषणामधनं, प्रत्येक इंटरव्ह्यूमधनं आपल्याला सांगत आलेले आहेत की हे मराठा बांधवांच्या वेदना आहेत आणि ह्या वेदना घेऊन मराठा बांधव आता रस्त्यावरती आलेले आहेत आणि या वेदना सरकारपर्यंत पोहोचवणं अत्यंत गरजेचं आहे. या वेदना सरकारपर्यंत पोहोचल्या नाही तर आम्हाला आरक्षण भेटणार नाही. आमचं आरक्षण मिळण्यासाठीच्या ह्या योज वेदना आहेत आणि या वेदना घेऊन मराठा बांधव आता रस्त्यावरती आहेत. मराठा बांधव आता आपण आपल्या हक्कासाठी लढतोय, आपल्या मुलांसाठी, आपल्या बाळांसाठी मराठा बांधव लढतोय, अशा प्रतिक्रिया आपल्याला आपल्या असंख्य व्हिडिओजमधनं बघायला मिळतात. तर मंडळी, या सगळ्या प्रतिक्रिया आज आपण इकडनं जाणून घेणार आहोत. आता आपल्यासोबत एक बाबा आहेत, त्यांच्यासोबतही आपण गप्पा करूयात. तर सध्या तुर्तास इथे थांबूयात. मंडळी, आज आपण आंतरवाली सराटी या गावामध्ये आलेलो आहोत. येत्या चौदा तारखेला इकडे भव्य अशी विराट जाहीर सभा होणार आहे. मनोज जरांगे पाटील हे संपूर्ण महाराष्ट्रभराच्या दौऱ्यावरती आहेत आणि या दौऱ्याच्या निमित्ताने आता ते प्रत्येक मराठा बांधवाला आग्रहाचं आमंत्रण देतात, आग्रहाचं निमंत्रण देतात आणि गावामधून प्रत्येक व्यक्तीने आंतरवाली सराटी या ठिकाणी चौदा तारखेला यायचं आहे असं सांगतात. तर इतक्या संपूर्ण महाराष्ट्रभरातून ज्या वेळेस जनसमुदाय मराठा बांधव हा इकडे एकत्रित होणार आहे, तर निश्चितच इकडे खूप मोठा परिसर इकडे लागणार आहे आणि या परिसरामध्ये ही सभा होणार आहे. असं सांगितलं जात आहे की साधारणतः चाळीस पन्नास लाख लोक आरामात येतील. आता थोड्या वेळापूर्वी एक प्रतिक्रिया अशी आलेली आहे की आमच्याकडे जवळपास पन्नास साठ लाख लोक हे आरामात या ठिकाणी येतील असं सांगण्यात आलेलं आहे. आणि मग एवढे सगळे मराठा बांधव इकडे जमा होणार आहेत आणि या सभेसाठी ते येणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांचं विचार ऐकण्यासाठी ते इकडे येणार आहेत. तर इथे निश्चितच जागा त्या पद्धतीची आता तयारी सुरू आहे. खूप मोठा परिसर इकडे तयार करण्यात येतोय. या परिसरामध्ये ही सभा होणार आहे. अगदी चारही बाजूने इकडे जागा ही उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याच संदर्भाने आता एक काका आपल्या सोबत आहेत. काका नमस्कार, काय नाव तुमचं?
भानदास सवाशी.
थोडंसं मोठ्याने बोला.
भानदास सवाशी.
बांदास सवाशे.
हा,
बांदास सवाशे काका आपल्या सोबत आहेत. आणि तुम्ही कुठले रहिवासी आहात, कुठे राहता?
धाकलगावची.
धाकल गावचे तुम्ही आहात, म्हणजे या शिवारात तुमच्या जमिनी आहेत.
हा, हाय आहेतच. हा, शिवभाऊच आहेत आम्ही.
अच्छा, म्हणजे <laughs> हे शिवभाऊच आहात सगळे.
हा हा,
तुमची इकडे जमीन आहे का कुठे?
इकडे नाही, तिकडे धाकलगाव.
तिकडे धाकलगाव त्या ठिकाणीच आहे.
हा,
बरं, आता इकडे ही जी जमीन आहे, इकडे पूर्वी आता काही दिवसांपूर्वी इथं पिकं वगैरे होती असं सांगण्यात आलेलं होतं. तर काय होतं इकडे या जमिनीमध्ये?
आता तुरी होत्या, ज्वारी होत्या, आपले हे कापूस होता, सोयाबीन होत्या.
अच्छा, आणि ह्या सगळ्या जमिनी आता इथे शेतकऱ्यांनी सभेसाठी इकडे तयार केलेल्या आहेत.
हा हा, ते काढून टाकले.
जी उभे पिकं जी होती ती पिकं काढून टाकलेले
हा, चारून टाकले ढोरला, काही काढून टाकले.
आणि आता ही जागा मोकळी करून दिली, उपलब्ध करून दिलेली आहे.
हा हा
बर, ज्यावेळेस हे आंदोलन होतं, इकडे उपोषण जे सुरू होतं, त्यावेळेस लाठीचा हल्ला ज्यावेळेस झाला, तुम्ही मला वाटतं शिवभाऊच आहात, जवळजवळच असता तुम्ही, तर त्यावेळेस इकडे कशी परिस्थिती होती काका?
हा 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 तेव्हा आधी काय आम्ही काय आलो नव्हतो.
अच्छा, आधी तुम्ही इकडे आलेले नव्हता, मग नंतर ज्यावेळेस हे आंदोलन मोठं झालं त्यानंतर मग तुम्ही हळूहळू इकडे आलात.
आणि नाही ना. हा ते हा हा
बर, तर आता इकडे ज्यावेळेस ह्या सगळ्या परिसरामध्ये ही साफसफाई चालू आहे किंवा इकडे आता हे स्टेज लागलेलं आहे, खाली शेत रिकामं करण्यात आलेलं आहे, या सगळ्या शेतामध्ये पूर्वी पण अशीच पिकं राहायची, आताही तशीच पिकं होते, आता ही पिकं काढून घेण्यात आलेली आहे.
हा हा.
पण आता इथून पुढे आपल्याकडे असं पावसाने तडी दिलेली आहे, पुढचे पिकं आपल्याला आता पावसाळी पिकं येतील किंवा नाही येतील काय माहिती नाही.
पुढच्या पिकाचं काही हा नाही नाही नाही.
जे आलेले पिकं होते तेही गेलेले, म्हणजे आपण काढून दिलेले आहेत, जागा रिकामी करून दिलेली आहे सभेसाठी.
हा हा हा.
तर आता <clears throat> या सगळ्यांच्या दरम्यान इकडे चौदा तारखेला किती माणसं येतील असं तुम्हाला वाटतं?
माणसाची काय पब्लिक, भलती पब्लिक येणार आहे हो.
म्हणजे ह्या भलती पब्लिक या शब्दामध्येच अर्थ याचा समावलेला आहे मंडळी.
ते आपल्याला हा लाखांनी पब्लिक येणार आहे. मग आपल्याला दीडशे लाखांनी पब्लिक येणार आहे.
हा, तर हे सरांचं जे बाबांचं जे म्हणणं आहे की भलती पब्लिक जी येणार आहे त्या भलत्या पब्लिकमध्ये सगळ्या गोष्टी सामावलेल्या आहेत. लाखोनी जनसमुदाय इकडे एकवटणार आहे आणि या लाखोचा जनसमुदाय इथे असणाऱ्या या सगळ्या सभांना ऐकण्यासाठी येणार आहेत. तर शेतकरी मंडळींनी आपल्या जमिनी इकडे उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. या जमिनीच्या माध्यमातून इकडे सभेसाठी जागा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि या जागावरती आता येणाऱ्या चौदा तारखेला भव्य अशी विराट जाहीर सभा होणार आहे. तर मंडळी, हा परिसर आपण बघू शकतो. या परिसरामध्ये इकडे आता ही सभा आणि या नागरिकांसाठी, बांधवांसाठी हा परिसर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि या परिसरामध्ये आता मराठा बांधव हे <coughs> येणार आहेत आणि इथे तो परिसर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे.
हम्म.
इकडे पलीकडे आता सध्या जनावर या शेतामध्ये चरत असताना आपल्याला इकडे पुढे जनावर शेतामध्ये चरत असताना दिसतात.
हा.
इथे असंख्य ग्रामस्थ मंडळी आहेत, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत.